तुमचाच कृषी मंत्री त्याच्या संगनमतानं, कृषी आयुक्तांच्या संगनमतानं एवढ्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतो आहे आणि तुम्हीच वरतून शेतकऱ्यांना भिकारी म्हणायचं, लाजा कशा वाटत नाहीत तुम्हाला? भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही म्हणजेच काय, भिकारीची अवकात शेतकऱ्यापेक्षा जास्त आहे, चांगली आहे. तुम्ही मला साधी गोष्ट सांगा, भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही हो, आणि आम्ही शेतकऱ्याला एक रुपयात पीक विमा देतोय आणि या गोष्टीचा अनेक जण गैरफायदा घेत आहेत, असं वाक्य आहे महाराष्ट्राचे कृषी मंत्री नामदार माणिकराव कोकाटे यांचं. त्यांनी शेतकऱ्यांचा अपमान केला आहे का? तर केलाच आहे. त्यांचा समाचार आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. नेमकं ते बोलले, त्या बोलण्याचा त्यांचा हेतू कदाचित बरोबर असेलही, परंतु माणिकराव कोकाटे साहेब, तुम्ही जेव्हा या सरकारमध्ये आलात तुमच्या पक्ष अध्यक्ष अजित पवार यांच्यासह, तेव्हा तुम्ही मंत्री नव्हतात, तेव्हा तुमचे नेते धनंजय मुंडे हे मंत्री होते, कृषी मंत्री. त्यांनी पाच हजार कोटीचा घोटाळा केलेला आहे असा सत्ताधारी भाजपचे सुरेश धस यांनी त्यांच्यावर आरोप केलेला आहे. आणि अंजली दमानिया, टीव्ही नाईन मराठी आणि एबीपी माझा यांनी पर्दाफाश केलेला आहे सगळा, दूध का दूध पाणी का पाणी, की हा भ्रष्टाचार झालेला आहे. कितीचा? जवळपास साडेतीनशे कोटीचा, जो आपल्या ते स्नेल किल आणि बाकी स्पेअर स्प्रेअर पंप वगैरे ते खरेदी केले त्याच्यामध्ये. एवढा सरसर सुटसुटीत भ्रष्टाचार दिसत असताना सुद्धा, राज्याच्या इलेक्ट्रॉनिक मीडियानं पूर्ण पर्दाफाश केलेला असताना सुद्धा अजित पवार म्हणतात की मला पुरावे मिळाल्याशिवाय मी धनंजय मुंडेंचा राजीनामा घेणार नाही. आता इतका मोठा भ्रष्टाचार केलाय, सगळं सुटसुटीत दिसतं आहे, तरी सुद्धा अजितदादा त्यांचा राजीनामा घेत नाहीत. तर हे फक्त साधं भिकारी म्हटले शेतकऱ्यांना, यांचा कसा राजीनामा होईल? आता दुसरा मुद्दा मला माणिकराव कोकाटे साहेबांना सांगायचा आहे की तुमचेच नेते अर्थमंत्री होते महायुतीच्या सरकारमध्ये, मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे होते, त्यावेळेस तुमच्याच नेत्यांनी मांडलेल्या अर्थसंकल्पामध्ये त्या ठिकाणी कदाचित तुमचे नेते किंवा फडणवीस साहेब अर्थमंत्री असतील, मी कदाचित चुकत असेल, तर त्या ठिकाणी एक रुपयात पीक विमा योजना आणली. ती कशासाठी आणली? की जे काय फोडाफाडीचं राजकारण झालं याच्याकडनं महाराष्ट्रातल्या जनतेचं, शेतकऱ्याचं लक्ष दुर्लक्षित व्हावं आणि त्यांनी शेतीवर कॉन्सन्ट्रेट करावं, योजनेवर कॉन्सन्ट्रेट करावं आणि लोकप्रिय योजना ती दिली म्हणजे लोक ते विसरतील असा त्यांचा समज होता. आणि त्या माध्यमातून स्वतःसाठी आणलेली पीक विमा योजना आणि ती एक रुपयात पीक विमा योजना हा एक खूप मोठा स्कॅम आहे, स्कॅम बरं का, तो आणला, त्यातनं एक रुपयात पीक विमा दिला जातोय, हे तुम्हाला माहिती नाही का? तेव्हा पीक विमा योजना आणत असताना कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आपण आमदार होतात, तेव्हा तुम्ही विरोध का केला नाही, हा माझा तुम्हाला सवाल आहे. आता तुम्हाला त्याच्याबद्दल हे, हे होते. दुसरा सवाल माझा तुम्हाला हा आहे की जेव्हा तुम्हाला एक रुपयात पीक विमा गोड लागला, त्याच्यामुळे मिळणारी मतही गोड लागली, परंतु आता तो रन करणं ती योजना ती का तुम्हाला कडू लागत आहे? तिसरा माझा तुम्हाला सवाल आहे माणिकराव कोकाटे साहेब की एक रुपयात पीक विमा नाही येतो, साध्या आमच्या ट्रॅक्टरमध्ये डिझेल टाकतो ना, त्या डिझेल मागे तीस पस्तीस रुपये टॅक्स भरतोय आम्ही. आम्ही बियाणे, खते याच्यावर अठरा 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 ते अठ्ठावीस टक्के जीएसटी भरतो आहोत. आम्ही पेट्रोलवर तीस पस्तीस रुपये भरतो आहोत. आम्ही सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत प्रत्येक खरेदी करणाऱ्या गोष्टीवर जीएसटी भरतो आहोत आणि ती जीएसटी महाराष्ट्र सरकारच्या तिजोरीत, भारत सरकारच्या तिजोरीत जमा होती आहे आणि त्यातनं आमच्या शेतकऱ्याला आधार मिळण्यासाठी सरकारची जे काय हेतू आहे त्यांनी ती पीक विमा योजना आणलेली आहे. हेतू असा सांगतायत ते, हेतू कदाचित वेगळा असेल की अनेक राजकारण्यांच्या नावानं अखंड भूखंड आहेत हजारो एकरांचे आणि त्याच्यावर मोठ्या प्रमाणात पीक विमा लाटला गेलेला आहे असे त्या ठिकाणी प्रथम दर्शनी दिसत आहे. त्यामुळं तुम्ही एक रुपयात कसं काय म्हणू शकता त्याला? अहो भिकारी तर तुम्ही आहात खरे, आमचे मतं घेऊन आमदार मंत्री झाले आणि आमच्याच आश्वासनांना विसरले. तुमचे नेते अजितदादा थेट म्हणतायत की मी कर्जमाफीचा शब्द दिलाच नव्हता आणि मी का कर्जमाफी करू? त्याच्यामुळं जेव्हा तुम्ही काल ते सेंटेन्स बोललं ते सेंटेन्स तुम्ही ऍज it is लिहिलेलं आहे की तुमच्यावर अन्याय नाही झाला पाहिजे. तुम्ही काय म्हटले, तुम्ही मला साधी गोष्ट सांगा, भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही हो, आम्ही एक रुपयात पीक विमा देतो. गव्हर्नमेंट याचा काही लोकांनी गैरफायदा घेण्याचा प्रयत्न केला, मान्य आहे, गैरफायदा घेण्याचा प्रयत्न केला. योजना कोण चालवतोय? केंद्र सरकार आणि तुमच्या माध्यमातून योजना चालवते. तुमचे अधिकारी काय करतात? तुमचाच कृषी मंत्री त्याच्या संगनमतानं, कृषी आयुक्तांच्या संगनमतानं एवढ्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतो आहे आणि तुम्हीच वरतून शेतकऱ्यांना भिकारी म्हणायचं, लाजा कशा वाटत नाहीत तुम्हाला? आणि दुसरा मुद्दा म्हणजे काय, मागं कर्जमाफी एक देशोन्नतीचा पत्रकार होता, त्या कर्जमाफीचा प्रश्न विचारला, तुम्ही त्याच्यावर चिडले. काल तुम्ही हे सेंटेन्स वापरलं, भिकारी सुद्धा तो हे करत नाही, सगळ्यांनी त्याचा निषेध केला. तर तुम्ही पत्रकारांना म्हणता तुम्ही भांडण लावायचे काम का करता? मी तसं बोललोच नाही, माझं वाक्य तुम्ही तोडमोड केलं, माझ्यावर काय ऍक्शन घ्यायची ती घ्या. मी सांगतो, तुम्ही असं म्हटलं की तुम्ही मला साधी गोष्ट सांगा, भिकारी सुद्धा एक रुपयात घेत नाही हो आणि आम्ही एक रुपया विमा देतो. भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही म्हणजेच काय, भिकारीची अवकात शेतकऱ्यापेक्षा जास्त आहे, चांगली आहे. मागं सुद्धा ते तानाजी सावंत म्हटले होते अवकातीत राहायचं शेतकऱ्याला. अरे तानाजी सावंत तुझा बाप शेतकरी आहे, याच्यावर शेतकऱ्याच्या अवकात काय आहे सांगा. यामुळं या या लोकांना लगाम लागला पाहिजे. कृषी मंत्रींची माहिती काढली त्यावेळेस चांगला साधा सरळ माणूस दिसतो आहे, परंतु दुसरीकडे असंही दिसतंय की सगळ्याच पक्षांमधून जाऊन आलेला माणूस आहे. तुम्ही मंत्री आहात, तुम्ही पालकाच्या भूमिकेत आहात आणि तुम्हाला संयमानं पत्रकारांना बोलावं लागेल, तुम्हाला संयमानं या गोष्टी हाताळाव्या लागतील. असा आक्रस्ताळेपणा आम्ही सहन करणार नाही. त्यामुळं कृषी मंत्री महोदय, तुम्ही या वाक्याची दिलगिरी व्यक्त केली पाहिजे. आपल्या सगळ्यांचा बाप शेतकरी आहे, शेतकऱ्याची माफी मागायला कुठलाही कमीपणा तुम्हाला वाटला नाही पाहिजे आणि इथून पुढं तुम्ही जरा संयमानं त्या ठिकाणी हँडल केलं पाहिजे, अशी मी तुम्हाला विनंती माझा इशारा करतो आहे. तुमच्या या वाक्याचा, तुम्ही जे शेतकऱ्याला भिकारी शब्द वापरला त्याचा मी तुम्हाला निषेध करतो आहे. गोष्टी चुकत असतील योजनांमध्ये त्या व्यवस्थित करा, यंत्रणा तुमच्या हातामध्ये आहे. शेतकऱ्याला भिकारी म्हणू नका, शेतकऱ्याला दोष त्या ठिकाणी देऊ नका.
शेतीमाती संस्कृतीसाठी, कृषी आणि कृषक पुत्रांच्या न्याय हक्कासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.